नमस्कार शेतकरी बांधवांनो, Krashi_Warta_Marathwada या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बांधवांनो, तुम्हाला माहीत आहे का, ये नमो शेतकरी योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी पहिला हप्ता, दुसरा हप्ता, तिसरा हप्ता तसेच चौथा हप्ता अनुक्रमे संदर्भ क्रमांक 3, 4, 5 व 7 अन्वये वितरित करण्यात आला आहे. विदर्भ क्रमांक सॉरी संदर्भ क्रमांक 8 येथील पत्रान्वये सन 2024-25 मध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या लेखाशीर्षा अंतर्गत मंजुरी तरतुदीमधून प्रस्तुत योजनेअंतर्गत पाचवा हप्ता माहे ऑगस्ट 2024 ते नोव्हेंबर 2024 व यापूर्वीच्या हप्त्यांमधील प्रलंबित दायित्व लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी एकूण रक्कम 2254.96 कोटी इतका निधी वितरित करण्याची विनंती प्राप्त झाली आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पाचवा हप्ता माहे ऑगस्ट 2024 ते नोव्हेंबर 2024 यापूर्वीच्या हप्त्यांमधील प्रलंबित दायित्व लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी रुपये 2254.96 कोटी इतका निधी करण्यास मान्यता देण्यात येत आहे. बांधवांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी शनिवारी म्हणजेच 5 ऑक्टोबर रोजी वाशिम दौऱ्यावर येणार आहेत. यावेळी पीएम किसान व नमो शेतकरी या दोन्ही योजनेच्या हप्त्यांचे पैसे लाभार्थ्यांना एकत्रित देण्याचे जोरदार चर्चा चालू आहे. बांधवांनो, 5 ऑक्टोबर रोजी सर्व शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचे पाचव्या हप्ता मिळणार आहे. धन्यवाद शेतकरी बांधवांनो. अशाच शेतीविषयक माहितीसाठी चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.